आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा. साक्री तालुक्यातील आयने या गाव शिवारात अज्ञात चोरट्यांनी केली शेती अवजारांची चोरी. परिसरात चोरीच्या घटनांमध्ये सातत्याने वाढ. साक्री तालुक्यातील आयने या गावी मंगलसिंह रामसिंह गिरासे यांच्या शेतातून दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी रात्रीच्या सुमारास सोलर पंप, सौर मोटार, केबल सोलर पंप प्लेटा, रोटाव्हेटर, डीलर व बैलगाडीचे चाक अशा शेती अवजारांची जवळपास एक लाख पाच हजार रुपयांची शेती अवजारे चोरट्यांनी लंपास केले. सदर घटना पाहता या परिसरात अशा चोरीच्या घटना वाढतच आहे. या परिसरात यावर्षी सरासरीपेक्षा कमी पाऊस झाला असून या परिसरातील शेतकऱ्यांना पावसाळा अभावी रब्बी पीक देखील घेता आले नाही. अशा दुष्काळी परिस्थितीत शेतकऱ्यांवर असे संकट उद्भवत असून या परिसरातील शेतकऱ्यांच्या मनात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. डी पी ए न्यूजसाठी प्रतिनिधी विकास पाटील, पेट्रोल.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.